आमचं निवेदन मान्य नगराध्यक्ष व मुख्याधिकारी या दोघांना आहे की लोणंद हे व्यापार दृष्टीने अतिशय नावाजलेलं गाव आहे, तर रोडसाठी व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ नये, रोड चांगला करावा आणि जो सातारा शिरोळ रोड आहे तो शक्यतो बाहेरून रिंग रोडच करावा, ही आमच्या सर्वांची तुमच्याकडे कळकळीची मागणी आहे.
लोणंदच्या बाजारपेठेवर जेसीबी फिरणार, आता व्यापारी वर्गही झाला आक्रमक. शहरातून जाणाऱ्या नव्या महामार्गाला लोणंदच्या व्यापारी महासंघाचा तीव्र विरोध. महामार्ग शहराबाहेर वळवण्याची मागणी. मनोज बारटक्के, लोणंद. सातारा लोणंद शिरवळ हा नवीन प्रस्तावित महामार्ग थेट लोणंद शहराच्या मध्यभागातून जाणार असल्याने शहरातील पुणे सातारा रोड व शिरवळ रोडवरील बाजारपेठ उद्ध्वस्त होणार असून रिंग रोड करण्याची मागणी व्यापारी वर्गातून जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघाच्या वतीने आज पंचवीस जुलै रोजी नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महासंघाचे अध्यक्ष मनोज शेठ बारटक्के, कार्याध्यक्ष सुनील शहा, सचिव व्यंकटेश हेब्बारा, विश्वनाथ शानबाग, असगर इनामदार, शकील इनामदार, मुस्तफा लोणंदवाला, राहुल शहा, राहुल परदेशी, परेश वोरा, चंद्रशेखर दोशी, राजेंद्र भांड, महेंद्र सोळसकर व व्यापारी वर्ग तसेच व्यापारी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. लोणंद व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मनोज बारटक्के, अमोल ठोंबरे, महासंघाचे कार्याध्यक्ष सुनील शहा, ज्येष्ठ व्यापारी विश्वनाथ शानबाग यांनी याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. महासंघाने निवेदनात म्हटले आहे की हा रस्ता लोणंद शहराच्या मुख्य भागातून गेल्यास लोणंदची पारंपरिक बाजारपेठ संपणार आहे. अनेक व्यावसायिकांच्या दुकानांच्या पायऱ्यांपर्यंत तर काही इमारतींवर जेसीबी फिरवला जाणार असून लोणंदचा व्यापारी वर्ग उद्ध्वस्त होईल. वाहतुकीत वाढ होऊन अपघातांचे प्रमाणही वाढणार आहे. यामुळे हा महामार्ग रिंग रोड करून शहराच्या बाहेरून नेण्यात यावा, यासाठी नगरपंचायतीने लक्ष घालून लोणंदच्या रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. लोणंद नगरपंचायतीचा नवीन विकास आराखडा मंजूर होऊन शासनाकडे मंजुरीसाठी दिलेला आहे. तरी सदर आराखड्यामध्ये लोणंदच्या सर्व बाजूंनी रिंग रोड प्रस्तावित केलाय. त्याप्रमाणे लोणंदच्या दक्षिण बाजूने सातारा रोड ते लोणंद एम I D C हा बाह्य ओळख रस्ता त्यात प्रस्तावित आहे. त्याप्रमाणे सदर रस्ता विकसित केला तर स्थानिक वाहतुकीशिवाय इतर वाहतूक रिंग रोडने जाईल व लोणंदकरांनाही याचा त्रास होणार नाही. सदर रस्ता शिरवळ बाजूने विनायक पाटील वस्ती कमान ते एस टी स्टँड तसेच अहिल्यादेवी चौक रेल्वे पूल ते गोटेमाळ निंबोडी रस्तालगत दुतर्फा असणाऱ्या मालमत्तेचे नुकसान न करता गटारांसह रस्ता रुंदीकरण करण्याचा ठराव संमत करून संबंधित विभागास पत्रव्यवहार करावा अशी विनंती लोणंद व्यापारी महासंघाने पत्रकारांद्वारे केली आहे.